नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, गेले काही दिवस तुम्ही बघितलं असेल की आपण I N T एकांकिका स्पर्धांमधल्या पारितोषिक विजेत्या एकांकिकांबद्दल आणि त्यांच्याशी संबंधित व्यक्तींबद्दल तुमच्याशी संवाद घडवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपल्या या स्वामी कृपा क्रिएशन्सच्या या छोट्या छोट्या मुलाखतींच्या सिरीजमध्ये अनेक जण सहभागी झालेले आहेत. काही इंटरव्ह्यू तुम्ही बघितले असतील. आज कोणाला बोलवलं असेल? या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या अंतिम फेरीमध्ये Marathi Ekankika सर्वोत्कृष्ट Marathi Ekankika प्रथम पारितोषिक Joshi Bedekar College आणि एकांकिकेचं नाव होतं मढ निघाले अनुदानाला. आता त्या एकांकिकेबद्दल मी काही जास्त बोलणार नाही, कारण त्या एकांकिकेबद्दल सांगण्यासाठीच आपण बोलावलंय आपल्या इथे Pratik Chaudhari, जो या एकांकिकेचा लेखक आहे. नमस्कार प्रतीक, सर्वप्रथम स्वागत आहे तुझं आणि अभिनंदन की तुमच्या एकांकिकेला प्रथम पारितोषिक आणि सुवर्ण महोत्सवी वर्षातली पारितोषिक विजेती एकांकिका ठरली मढ निघाले अनुदानाला.
नमस्कार सर. Thank you.
नावापासूनच उत्सुकता वाढवणारी एकांकिका आहे, मी बघितलेलीच आहे, पण तू सांग प्रेक्षकांना की काय प्रोसेस होता या एकांकिकेचा, एक लेखक म्हणून हा विषय कसा मांडलास आणि काय होता विषय आधी ते सांग.
खरं तर सगळ्यात आधी नमस्कार, मी Pratik Chaudhari. ही एकांकिका म्हणजे बरेच दिवस डोक्यात चालू होतं. मी उत्तम कांबळे यांची एक कथा वाचली होती. त्यां अखंड घालमेल नावाचं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये वाचता वाचता एक कथा आलेली, मढ निघालं अनुदानाला. सो ते नावच मला इतकं कॅची वाटलं, एवढं भारी वाटलं, पण ते नाव मला सतत अस्वस्थ करत होतं. पण माझी ती कथा वाचायची हिंमत नव्हती होत. पण एक दिवशी माझं असं झालं की वाचूया आपण, कंप्लीट करूया ते. तर मी वाचली आणि त्या एका एडगावातली ती गोष्ट आहे जी मला प्रचंड भारी वाटली. म्हणजे एक माणूस असतो, तो त्याच्या नातवांना पावाचा तुकडा आणायला चाललाय आणि एक ट्रॅक्टर त्याच्यावरनं जातो आणि त्याच्या सगळ्या त्या बॉडीची गोष्ट आहे ती. तर मला ते तेव्हा खूप जरा अस्वस्थ करत होतं, एक साधारण चार पाच वर्षांपूर्वी. आणि मी इमिजिएटली माझ्या दादा सागर दादाला फोन केला, म्हटलं मी काहीतरी एक कमाल वाचलंय, तुम्हाला ऐकवू का? तर हा जॉबवरनं नुकताच सुटले होते दोघे पण. तर मी कॉन्फरन्स कॉलवरती त्यांना अख्खी कथा वाचून दाखवली.
बरं.
हा, आणि मग त्यांचं असं झालं की अरे हे मस्त आहे, पण ह्याच्यात मग अजून काय तितकंसं सापडत नाही आम्हाला. मग आम्ही चार पाच वर्ष काहीच केलं नाही त्याच्यावरती. आणि अचानक ह्या दोघांचा फोन आला की अरे आम्ही जोशी बेडेकरकडनं युथ करतोय, तर एखादं स्किट हवंय, तर करूया का एखादं स्किट? तर म्हटलं की करूया, पण विषय काय? तर तो म्हणाला अरे ते मढ निघालय अनुदानाला तू वाचलं होतं, त्याचंच करूया ना काहीतरी.
बर.
सो मी म्हणालो आता करणार काय त्याचं, तर ती ती गोष्ट उत्तम आहे, सगळ्या गोष्टी, करायचं काय? तर त्यात मला एक अनुदानाला एखादी जेव्हा गोष्ट जाते तर त्याच्यामध्ये किती लोक असतात, किती टप्पे येतात त्याच्यामध्ये.
हम्म.
सो म्हटलं हे टप्पे इंटरेस्टिंग आहेत, आपण ते रेखाटूया का एकदा? तर तो म्हणाला चालेल, पण आपल्याला आहे ना परवा स्किट सबमिट करायचंय, सगळं बसवायचंय आणि त्याचा प्रयोग पण.
अरे बापरे.
म्हटलं अरे हे कसं होणार एका दिवसात सगळ्या गोष्टी?
हम्म.
तो म्हणाला करशील तू, ये तर. मग हे सीकेटी कॉलेजला होते पनवेलला, तर मी तिकडे गेलो रात्री आणि ते म्हणाले की करूया आपण हे स्किट करूया. आणि साडेबारा एकच्या दरम्यान आमचं ठरलं. मग त्याच दिवशी मी गावाला पण जाणार होतो. सो म्हटलं की सकाळी चार वाजेपर्यंत मी हे संपवतो आणि गावाला जातो. मी चार वाजेपर्यंत ते लिहिलं, तर पहिल्याच ड्राफ्टमध्ये त्यांना ते आवडलं आणि त्यांनी ते बसवलं आणि परफॉर्म केलं. तर ते स्किट त्या झोनमधनं पहिलं आलं आणि त्यांचं असं चालू झालं की अरे स्किट वगैरे आलंय पहिलं, तर ह्या वर्षी पन्नासावं वर्ष आहे I N टीचं, काय करूया आपण?
बरं. हम्म.
तर ह्यांच्याकडनंच दोघांकडनं मला असं आलं की अरे मढ निघाले अनुदानालाच करूया का?
हा.
म्हटलं अरे ते स्किट होतं, छोटी लेंथ होती, तर ते ठीक होतं दहा मिनिटाचं, पण परवा स्किट सबमिट करायची स्क्रिप्ट आपल्याला, तर दोन दिवसात मी कसं लिहिणार आहे?
हम्म.
तर ते म्हणाले लिहिशील रे तू. तर त्यांनी महत्वाचं म्हणजे त्या दोघांनी प्रचंड विश्वास दाखवला माझ्यावरती.
हम्म.
म्हटलं ओके, सागर आणि महेश दादाने.
सागर आणि कृष्ण.
तर म्हटलं ओके करूया आपण. आणि मग मी त्या रात्री विचार करायला लागलो आणि मग माझं असं झालं की अरे अजून काहीतरी मिसिंग आहे गोष्टीचं, पोटेन्शियल जे लागतं गोष्टीला, तर ते पोटेन्शियल नाही.
हा.
मग मी त्यांच्याशी फोनवरती बोलत होतो की दादा मला मिळत नाहीये काय, मला सुचत नाहीये काय, काय करूया काय करूया काय करूया. ते म्हणाले बघ ना तुझ्या आजूबाजूला काहीतरी असेल, तू अनुभव. तर ज्या वेळेला लॉकडाऊन सुरू होता तर त्यावेळेला माझ्या गावात एक घटना घडली होती.
हम्म.
माझे खूप जवळचे मित्र आहेत, सो ते त्यांच्या वडिलांनी आहे ना फाशी घेतली होती एका आंब्याच्या झाडाला लटकून, आत्महत्या केली होती.
आत्महत्या केली.
आणि त्यांची वैयक्तिक कारणं होती ती खूप, म्हणजे मला प्रसंग अजून आठवतो, मी गावात होतो आणि माझे ते तिन्ही मित्र एकमेकांना बिलगून रडगत होते, म्हणजे रडत होते. तर ते मला खूप ते असं, आणि मला नंतर त्याची कारणं जेव्हा मी खोलत गेलो तर ते कारणं प्रचंड भयानक होती.
हम्म.
तर म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या वृत्त्यालय दलाली होत चालल्या आणि कुठल्याही गोष्टीत आपण कमिशन कट, म्हणजे साधे एखाद्याला मदत करण्याचा जो भाव असतो त्या भावात एक स्वार्थ आलाय प्रत्येकाच्या.
हम्म. हम्म.
तो कसा आलाय, कुठून आलाय, काय आलाय म्हटलं माहित नाही. मला त्याच दिवशी क्लिक झालं की अरे ही गोष्ट आपण करूया.
करूया.
आणि ती गोष्ट मी पूर्णपणे लिहिली वेगळी, आणि मग त्या गोष्टीला आता नाव सुचत नव्हतं की काय देऊया नाव, काय देऊया नाव.
हम्म. हा.
मग ह्यांचं ठरलं की अरे तेच नाव देऊया ना, मढ निघालं अनुदानाला.
म्हणजे नाव तुम्ही तेच ठेवलंय पण प्लॉट वेगळा केला.
प्लॉट वेगळा केला सगळा.
हम्म.
आणि मग प्लॉट वेगळा केल्यानंतर मला असं झालं की अरे आपल्या गावातले तर मग आपल्या गावातली पात्र का नको आपण वापरूया.
हम्म.
तर ती जी पात्र आहेत तर मला ती प्रचंड इंटरेस्टिंग वाटतात, कारण माझ्या गावात अशी पात्र आहेत.
हम्म. हम्म.
तर मी त्या पात्रांची नावं बदलून ती तशी मी लिहिली आणि त्यांना वाटलं की अरे हे मस्त पात्र आहेत.
हम्म.
त्यांनी जर जेन्युइन खूप खरेपणानं ते पात्र फील केलं ना तर खूप गोष्टी आहेत.
हम्म.
म्हणजे मी भोरचा आहे. भोरमध्ये माझं आतमध्ये एक पंधरा वीस किलोमीटर खूप आतमध्ये गाव आहे, जिथे नेटवर्क पण नसतं मला, आणि मी तिकडेच राहिलाय.
हम्म, हम्म.
सो कामं असली की मी मुंबईत येतो.
हम्म.
सो माझं असं झालं की अरे आमच्या गावात, आमच्या गावाची एक दयनीय अवस्था अशी आहे की रस्ता आम्हाला जायला वरती नाही, त्याच्यामुळे आम्ही काही मोठ्या गाड्या घेऊ शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
सो जे काय जायचं पायी चालत जायचं किंवा गाडीने जायचं. तर आमच्या गावापर्यंत नेटवर्क नसल्यामुळे काही गोष्टी पोहोचतच नाहीत. जे काय असतं ते सगळं अफवेवर असतं, जे काय असतं ते सगळं हवेवरती, कोणीतरी कोणाचं तरी ऐकलेलं असतं आणि त्या ऐकिवावरनं लोक म्हणजे त्यांच्याकडे फॅक्ट कमी आणि ओपिनियन जास्त आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सो त्या ओपिनियनवरती गोष्टी चालतात. तर मी म्हंटल की हे माझं गाव आहे आणि माझ्या गावातली लोक फक्त ओपिनियनवरती चालतात, एक पण जण, एक पण माणूस असा फॅक्टवरती चालत नाही.
हा. हम्म.
सो म्हंटल की हे, हे गाव कोणीही काही म्हणू दे, हे गाव फक्त ओपिनियनवरती चालणार आहे, एकमेकांच्या मतावरती चालणार आहे.
हम्म, हम्म.
जो महत्वाचा माणूस गावाबाहेर जातो त्याला काही गोष्टी कळतात, तो गावात येऊन सांगतो आणि मग त्याच गोष्टींचं पुढे चर्चा होत असते.
हम्म.
साठ घरांचं गाव आणि तिथं माणसं, सो त्याच्यावरतीच चालतं.
बरोबर.
तर तुम्ही असं मला क्वेश्चन कराल उलटे की बाबा ही, ही माणसं एवढी वेडी कशी, तर आहेत एवढी वेडी, कारण मी स्वतः जगतो त्यांच्यात आणि मी पण त्या अफवेवरती चालतो.
बरोबर.
म्हणून मी माझ्या नाटकाची एक लाईन ठेवलेली आहे की माणसं नेहमी हवेवर आणि आशेवर जगत असतात.
खरंय. होय.
सो ते माझ्या तिकडनं आलेलं आहे आणि मला ती प्रोसेस करताना एवढं भारी वाटलं. त्या दोन दिवसांनंतर मला एक ब्लॉक आला होता, त्या ब्लॉक नंतर मी जेव्हा ती पात्र सोडवत गेलो आणि ती पात्र सोडवताना हळूहळू हळूहळू मला असं झालं की अरे हे किती सोपं आहे.
हम्म.
जेव्हा आपण आपल्या जगण्याच्या जवळच लिहितो ना तर त्याच्यात अवघड काहीच वाटत नाही.
खरंय.
सो तो माझा अवघडले पण तिकडनं गेला आणि ह्या दोघांनी एवढी मदत केली मला. म्हणजे आमचा रॅपो खूप चांगलाच आहे आधीपासून, म्हणजे बारस नाटक करत होतो तेव्हापासून आम्ही एकमेकांना एवढं अंडरस्टँड करतो.
हम्म. हो.
म्हणजे आमचे मतभेद प्रचंड होतात, आम्ही भांडतो, चिडतो, एकमेकांचे फोन उचलत नाही, सगळ्या गोष्टी करतो, राग रुसवे खूप होतात.
<laughs> राग रुसवे होतात. <laughs>
पण आमचं असं असतं, अरे चल ते तसं आहे ना, एकदा तू म्हणतो तसं करून बघूया.
हम्म.
ह्या करून बघण्याला जे रिस्पेक्ट, आदर, व्हॅल्यू आहे ना, त्या व्हॅल्यूमुळे आज आम्ही तिघं एकत्र जमून आहोत आणि त्या, त्या गोष्टीमुळे हे मढ निघालं अनुदानाला ही एक सुंदर प्रोसेस मला त्यांच्यासोबत करता आली आणि अशा पद्धतीत हे प्रोडक्ट उभं राहिले.
हम्म. आणि ते प्रॉडक्ट इतकं उत्तम झालंय की ज्यावेळेला एकांकिकेचा पडदा पडला, शेवटची एकांकिका तुमची होती आणि मढ निघालय अनुदानाला, ह्यालाच पहिलं मिळणार, म्हणजे त्यात काही म्हणजे वादच नव्हता कोणाचा, पहिलं हेच, मग दुसरं तिसरं माहित नाही कोणाला मिळेल, पण पहिलं हेच, अशी चर्चा तिकडे सुद्धा होती.
हम्म. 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 हम्म.
आता या एकांकिकेचा प्रवास तर तू सांगितलास, पण मुळात एकांकिका, नाटक हा तुझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तुझ्या कॉलेज जीवनामध्ये तू स्ट्रगल केलं असशील.
हम्म.
तू कोणत्या कॉलेजला होतास मुंबईला आणि तिथला एकांकिकांचा प्रवास, त्याची एखादी आठवण?
अ, खरं तर मी महर्षी दयानंद महाविद्यालय, एम डी कॉलेज या कॉलेजला शि-, शिकलो आहे.
तिथे सुद्धा नाट्य परंपरा आहे.
खूप मोठी नाट्य परंपरा आणि नाटकाकडे वळण्याचा पहिला मुख्य म-, महत्वाचा टप्पा म्हणजे महर्षी दयानंद महाविद्यालय.
हम्म.
आणि ह्या कॉलेजला म्हणजे मला एका गोष्टीने मी फॅसिटिंग म्हणजे फॅसिनेट झालो होतो प्रचंड. ते म्हणजे की आमच्या कॉलेजमध्ये भरत जाधव, अंकुश चौधरी, शिवाजी साटम, आपले भीमराव मुडे सर असतील, प्रल्हाद कुर्तडकर दादा असेल, पंढरीनाथ कांबळे असतील, ऋतुजाताई बागवे असेल, खूप लोक, म्हणजे आत्ता निकिता काम करते, निकिता झेपले तारिणीमध्ये वगैरे.
हम्म.
सो असे खूप लोक आहेत. सो त्या लोकांकडे बघितलं आणि त्या जागेवरती गेलं ना की काहीतरी वेगळीच गंमत आहे. म्हणजे तिकडं फक्त लेक्चर बंक करायला मिळत आहेत या गोष्टीवरती त्या गच्चीवरती गेलो होतो.
हम्म.
नंतर कळलं की अरे ही लय वेगळी गोष्ट आहे.
<laughs>
मला खरी ओळख I N टीची महर्षी दयानंद महाविद्यालयामुळे झाली. आणि खूप अमेझिंग गोष्टी आहेत. म्हणजे त्या कॉलेजने भरभरून दिलंय मला. म्हणजे मी अजूनही शिकण्याच्या प्रोसेसमध्येच आहे, मी अजूनही शिकतोच आहे, पण मला कॉलेजबद्दल जो आतमध्ये सॉफ्ट कॉर्नर क्रिएट झालेला आहे आणि त्या कॉलेजसाठी मी मरेपर्यंत काम करत राहील, शेवटच्या श्वासापर्यंत.
खरंय. खरंय.
आणि मला नेहमी वाटतं की माझं कॉलेज हे कधीच कुठल्या गोष्टीत डावललं गेलं नाही पाहिजे, कारण सातत्याने नवनवीन प्रयोग माझं कॉलेज देत असतं.
खरंय.
सो मला खूप मज्जा आली इतक्यावर. म्हणजे मी अजूनही कॉलेजला जातो. म्हणजे आत्ता काही गोष्टी असतील तरी मी म्हणजे छोटा आमच्या पोरांनी प्रयोग केला असेल तरी आम्ही बघायला जातो, तरी आम्ही मजा येते. पण कॉलेजमध्ये गेलं की मला असं वाटतं खूपच नॉस्टॅल्जिक व्हायला.
नॉस्टॅल्जिक व्हायला होतं. प्रतीक, एकांकिका स्पर्धांबद्दल तू सांगितलंस, तो माहोल सांगितलास, पण तू अजूनही वेगळ्या एका विश्वात काम करतोस, ते म्हणजे मालिकांचं विश्व.
हम्म.
त्यामध्ये सुद्धा तू एका महत्वाच्या वाहिनीवरती एका मोठ्या पदावर आहेस, त्याच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल तुझ्याकडनं.
खरं तर वाहिनीचं नाव घ्यायला काही हरकत नाहीये.
हम्म.
मी स्टार प्रवाहाला काम करतो.
हम्म.
मी क्रिएटिव्ह हेड म्हणून काम करतोय तिकडे.
हम्म.
सो तिकडे पण मजा येते. म्हणजे खरं तर नाटक हे नाटकातनं समाधान जरी मिळत असलं तरी उपजीविका चालवण्यासाठी काहीतरी करावंच लागतं.
<laughs> बरोबर.
सो ती उपजीविका चालवण्यासाठी आणि सगळीकडे क्रिएटिव्ह काम सगळीकडेच आहे.
हो, सगळीकडे.
सो मला अजिबात हे लहान काम, ते मोठं काम, ते छोटं काम असं अजिबात वाटत नाही. तर मी स्टार प्रवाहासाठी क्रिएटिव्ह हेड म्हणून आता माऊली महाराष्ट्राची नावाचा एक शो होता, सो आदेश बांदेकर सरांचा, सो त्यांचा केला.
आदेश बांदेकर.
त्याच्यानंतर घरोघरी मातीच्या चुली, त्याच्यानंतर आपलं ठरलं तर मग, आणि आणखी एक दोन चालू आहे सो नवीन, सो त्याच्यासाठी काम करत असतो.
हम्म. हम्म. चालू आहे. हो, मुळात स्टार प्रवाह म्हटल्यानंतर मराठी परंपरा, मराठी प्रवाह ते जपलं जातच आणि अनेक उत्तम उत्तम कार्यक्रम त्यांनी दिलेले आहेत.
येस येस
पण मग तू वेळ सगळा कसा काढतोस? म्हणजे तिकडे क्रिएटिव्ह हेड, तिथे वेगवेगळे कार्यक्रम, मग इथे एकांकिका, कसं मॅनेज करतोस?
येस हो. आता एक एक गोष्ट अशी आहे की ते कसं मॅनेज होतं माहीत नाही मला, पण माणसाला खूप जास्त मनापासून ती गोष्ट करावीशी वाटते ना, तर त्याच्यासाठी वेळ काढावा पण लागत नाही, तो आपोआप होऊन जातो मॅनेज.
<laughs> हम्म.
सो माझ्याकडे स्क्रीन प्ले कधी कधी आधी आलेले असतात, सो त्याच्यामुळे मग ते पुढचं लाईनअप आम्ही करून ठेवतो.
हं. हं.
आणि लाईनअप झालं की आता महत्वाचा दिवस कुठला आहे बाबा, ह्या या दिवशी महत्वाची रनथ्रू होणार आहे, ह्या या दिवशी बदल करायचे. सो माझं मयादादा सागरदादाशी बोलणं होतं की मग बाबा ह्या या दिवशी आपण वेळ काढूया सहा ते सात, ठीक आहे सहा ते सात मध्ये आपण बोलूया. मग त्या दिवसाचं मी प्लॅनअप तसं करून ठेवतो आणि मग तसा वेळ काढून.
हं. हो.
बरं, ही फक्त ही वेळ काढण्याची कला ही मला आधीपासून अवगत नव्हती, ही मला महेश दादा आणि सागरदादा यांच्यामुळे अवगत झाली.
हं. बरं.
का तर सकाळी सात वाजता उठायचं आणि दोघेही एच डी एफ सी मध्ये कामाला आहेत, सो ते सात वाजता उठतात आणि बँकेत जातात, मग बँकेचं दिवसभराचं काम करतात, पाच वाजता तालमीला जातात.
हं. <chuckles>
तालमीला गेल्यानंतर मग एक जण कुठेतरी पनवेलला तालमीला जातो, एक जण राहायला बदलापूरला, एक जण डोंबिवलीला, बदलापूरवरनं पनवेलला जा, पनवेलवरनं क्लाराज कॉलेजला जा.
<chuckles> अरे बापरे! हं.
म्हणजे मला एका दिवसात चार चार कॉलेज स्किट बसवणं हा जोक नाहीये.
हं. नाही प्रश्न.
आणि सकाळी सात वाजता उठून रात्री साडेतीन वाजता त्यांना झोपायला, जेवायला, आणि परत सकाळी ती ऊर्जा त्यांच्याकडे असते.
हं.
तर मग माझं तर तेवढं हेक्टिक नाहीये ना.
खरंय.
तर मला ते असं होतं की आपण दोन म्हणजे ते तर खूप आपल्याला ऊर्जा देणारी माणसं आपल्या जवळ असली ना की आपल्याला काम करायला मजाच येत असते, आनंदच वाटत असतो.
वाह!
सो ती कला ह्या दोघांकडनं आलेली आहे, मॅनेज करणं.
हं.
आणि मॅनेज करणं झोपडपट्टीत आणि चाळीत राहिलेल्या मुलासाठी अवघड नसतं काहीच.
हं.
सो मला वाटतं की ही आपल्या सामान्य माणसांमध्ये ऍडजस्टमेंट हा फॅक्टर कुठेतरी आपल्या जगण्यात आलेला असतो.
हं. खरंय.
सो त्याच्यामुळं ती जमेची बाजू जमून गेलेली. ही एक गंमत.
खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि मुख्य म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात जो स्ट्रगल असतो तो स्ट्रगल तू मांडलास आणि या सगळ्या गप्पातनं एक जाणवतं की माणूस म्हणून समृद्ध होताना हे सगळे अनुभव आपल्याला खूप काही शिकवून जात असतात. आपण आपल्या प्रेक्षकांना तर सांगणारच आहोत की आपला व्हिडिओ बघा, पण तुझं अभिनंदन करतो तुमच्या एकांकिकेसाठी आणि पुढच्या करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you
धन्यवाद.
thank you thank you. धन्यवाद.
धन्यवाद. आणि हो मंडळी, तुम्हाला एपिसोड कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच एकांकिका स्पर्धांचे, नाटकांचे, मालिकांचे, चित्रपटांचे अपडेट्स मिळवण्यासाठी बघत राहा Swami Krupa Creations. धन्यवाद.